नमस्कार मंडळी, नमस्कार. तर बघा मी चहा ठेवला आहे आणि ब्लॅक टी आहे. तर आपले बघा तुळशीचे पान म्हणजे तुळशीचे पानं टाकले, गवती चहा टाकला आहे, चहा पावडर मस्त असं म्हणजे काढ्या टाईप आहे, कोरा चहा आहे आपला. तर मला हा गुळाचा आवडतो, पण दीदीला गुळाचा नाही आवडत बरं का. तर ती बोलली मला साखर टाक, तर मग हा तिच्यासाठी करते मी. तर साखर टाकली आणि कसं आहे कोरा चहा ना थोडी साखर जास्त टाकायची, दोन चमचे टाकली मी. आणि कोरा चहा आहे ना थोडासा गोडच छान लागतो मस्त. असं बाहेर पाऊस चालू आहे, तिला कोरा, तिचं डोकं दुखतंय ना, तर कोरा चहा प्यायचा आहे तिला. तर या तुम्ही पण कोरा चहा प्यायला मस्त आमच्या इथं. आणि असं मस्त थोडीशी पावडर कमी टाकायची बरं का कोऱ्या चहाला, खूप छान लागतो चहा. तर कधीतरी तुम्ही पण कोरा चहा पितच असाल ना, तर नक्की कोरा चहा पित जा. पण आहे ना त्याच्यामध्ये मस्त तुळशी प तुळशीचे पानं टाकायचे, गवती चहा टाकायचा आणि ना गुळाचा चहा खूप छान लागतो बरं का कोरा चहा. पण दीदीला नाही आवडत, मला आवडतो. तर एका दिवशी मी गुळाच्या चहाची पण रेसिपी दाखवाल, कोऱ्या चहाची, ब्लॅक टी. तर या सर्वांनी कोरा चहा प्यायला, ब्लॅक टी मस्त. तर चहा उकळतोय आणि इकडनं माझ्या चेहऱ्यावर अंधार येतोय आणि लाईट कमी आहे ना या साईडनं, त्याच्यामुळे. तर या सर्वांनी कोरा चहा प्यायला. आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे आमच्याकडं. तर बघा कसा मस्त खळखळ उकळतोय कोरा चहा आणि मस्त आपल्या तुळशीच्या पानाचा अर्क उत उक उतरतो, <laughs> सॉरी हां, तुळशीच्या पानांचा अर्क उतरतो, गवती चहाचा अर्क उत उतरतो आणि कोरा चहा मग खूप छान लागतो. आणि मी तर तसा कमी गॅसवरच उकळू देते, पण थोडासा असा अधूनमधून थोडासा गॅस पण थोडासा म्हणजे फ्लेम थोडीशी वाढवायची गॅसची, फुल करून पण थोडा उकळायचा. तर आता मी गाळून घेते. मस्त असा कोरा चहा दोघींसाठी बनवला आहे. नाही मला साखरेचा आवडत, पण मग आता घेणार आहे मी दीदीबरोबर. तर आमच्या दोघींसाठी बनवला हा, दीदीला देते जास्त, मला थोडा कमी घेते. आणि मिस्टरांसाठी आता मी ठेवला आहे, तर तो दुधाचा चहा ठेवला आहे.
तर या मस्त चहा प्यायला ब्लॅक टी. कसा झाला सांगते मी तुम्हाला. एक नंबर झाला आहे, मस्त झालं एकदम. तिला दाखवायचं होतं पण ती ना झोपलेली होती, आवरलेलं नाही तिनं. तर नक्की असा चहा करून बघा. ही चहाची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय.